नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आयोजन केलं होतं, काय संदर्भ होता, कशाबद्दल?
Happy Street two point O हा कार्यक्रम दहा ऑगस्ट निराळा बाजार वर होणार आहे, सकाळी सात ते दहा. त्यासाठी हा पत्रकार परिषद घेतलेला आहे. हॅपी स्ट्रीट हा जो कार्यक्रम आहे दोन वर्षापूर्वी दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा इथं झाला होता. अं, खूप लोकांनी त्याचा त्यावेळेस आनंद घेतला होता. हॅपी स्ट्रीट, त्याचं नावच हॅपी आणि स्ट्रीट, तर स्ट्रीटवर हॅपीनेस क्रिएट करायचा हा कार्यक्रम आहे. वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज असणार आहे इथं. इथं right from singing, Zumba, dancing, music, art, painting, rangoli, mehndi, tattoos, jugglers, जादूगर असे अनगिनत ऍक्टिव्हिटीज इथं असणार आहेत. अजून अ, जे संभाजीनगरकर लोक आहेत सगळे याच्यात सहभागी होतील. मॉर्निंग वॉक ग्रुप सुद्धा येऊ शकता, खेळणारे लोक येऊ शकता, स्कूल गोईंग किड्स सगळे येणार, अ, इथं सिनियर सिटीजन सुद्धा येऊ शकता. एव्हरीबडी, सगळ्यांसाठी हा कार्यक्रम असणार आहे. आणि प्रमुख प्रमुख उपस्थिती म्हणजे संभाजीनगरकर आणि त्यांची आर्ट जर प्रेझेंट करायची असेल तर त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करावे, आम्ही त्यांना स्टेज निर्माण करून देणार, त्यांनी त्यांची कलाकृती तिथं प्रस्तुत करायची आहे.
त्या निमित्त त्यांची काही फीज वगैरे काही घेतलेली आहे का?
अ, या कार्यक्रमासाठी जे लोक येतील त्यांना काहीच फीस द्यायची गरज नाहीये. याचा सगळा जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे आम्ही निर्माण केलेला आहे, त्यांनी फक्त यायचे आणि आनंद घ्यायचे आहे.
छत्रपती संभाजीनगर वासियांना तुम्ही काय आवाहन करणार?
आम्ही या कार्यक्रमातून असं आवाहन करतो की अ, खुश रहना जिंदगी की सबसे बड़ी जरूरत है, क्यों ना हम कुछ पल खुशी के एक साथ बिताए. और अ, दूसरा आह्वान हम ये करना चाहेंगे सभी से, ट्रैफिक डिसिप्लिन का इसमें से हम मैसेज देना चाहते हैं. आज आपण बघतोय की छत्रपती संभाजीनगरमध्ये लोक ट्रॅफिक रूल्स फॉलो करत नाही, सिग्नल जम्पिंग खूप करताय, रॉंग साईड चालवत आहे, मग हाय स्पीडिंग होतीये. तर याच्यातून आपण कसं बाहेर पडणार याचं मेसेज आम्ही तिथून देणार आहोत.
हा कार्यक्रम
वेळ कशी राहणार?
कार्यक्रम सकाळी सात वाजता सुरू होईल आणि दहा ते साडेदहा पर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे.
या कार्यक्रमाला कोणी प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार का शहरात?
प्रमुख पाहुणे, जसं मी पहिले म्हणलो, काही प्रमुख पाहुणे नाही याच्यात. याच्यात फक्त संभाजीनगरकर हेच सगळे प्रमुख पाहुणे आहे. खुशीने यावं आणि खुशी मनावं.
काय स्पॉन्सरला काही आवाहन करणार काय?
That's
आपलं नाव?
स्पॉन्सरशिपसाठी?
मी अ, रवी भट्टड, छत्रपती माहे- माहेश्वरी युवा संघटन, छत्रपती संभाजीनगर माहेश्वरी युवा संघटन, मी याचा एक कार्यकर्ता आहे. आणि या कार्यक्रममध्ये माझ्यासोबत पूर्ण माझी टीम, आम्ही सहाशे लोकांचं संघटन आहे आणि ही सगळी टीम यासाठी काम करत आहे.